हे बघा, मातीचे गोळे करण्यासाठी हे बघा सज्ज झालेले आहे आता वाटण्यासाठी. हे बघा किती मेहनत घेत आहेत. बोला गणपती बाप्पा. हे बघा, हे बोला गणपती बाप्पा, हात वरती करून बोला गणपती बाप्पा, मंगल मूर्ती, उंदीर मामा की. बघूया मित्रांनो. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तुमचा लाडका भाऊ Sandip Bhau. आज 15 ऑगस्ट आहे. स्वातंत्र्य दिनाच्या तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. आज पनवेलमधील मोराज कॉलनीमध्ये आपल्या इथे गणेश उत्सव मंडळ आहे. त्यांचा सलग दरवर्षीप्रमाणे यंदाही त्यांनी चांगलं डेकोरेशन करण्याचं आयोजन केलेलं आहे. तरी आज त्यांनी एक लहान मुलांसाठी स्पर्धा घेतलेली आहे, ती म्हणजे शाडूच्या मातीपासून बनवणारे लहान लहान गणपती बाप्पा. बघा, तुम्हाला दाखवू शकतो.
डिस्ट्रीब्यूट करना स्टार्ट करते हैं. हॅलो, तुम्हाला 2 तास मध्ये संपायचं आहे, म्हणजे you have to complete in 2 hour.
ए
आपल्याकडे 3 घंटा आहे. सॉरी सॉरी, my mistake. 3 तास आहे तुमच्याकडे हे बनवायला आणि सॉरी, म्हणजे मतलब 3 घंटा है आप लोगों के पास कि आपको अपना पूरा गणपति बनाना है.
वाजव वाजव.
कौन एक्साइटेड है? क्या बात है.
थांबा एक.
वो थोड़ा थोड़ा कुछ है नहीं.
ऐसा जा रहा है.
किसको किसको लगता है वो जीत जाएगा? मैं जीतूंगा, मैं बिना कंपटीशन के जीतूंगा. बताओ कैसे? सपने में. तो हम लोग स्टार्ट करते हैं डिस्ट्रीब्यूट करना.
पाहिलं असेल सर्वजण बसलेले आहेत आणि आता आपण लहान लहान पोरं आता व्याकुळ झालेले मातीच्या गोळ्यासाठी. आपण गावी असताना चिकट मातीचा गोळा वापरायचो, तेव्हा करायचो. गेले ते दिवस, राहिले ते आठवणी. बघूया आता काय मेहनत घेतात येते.
AVK_gamer95.
इतना बड़ा चैनल किसको किसको याद रहेगा? चलो ठीक है, ठीक है. Subscribe to Sandip Bhau YouTube channel. मट्टी मिल चुकी है सबको? मिल चुकी है सबको? मिल चुकी है? हाथ ऊपर करो जिसको जिसको मिल चुकी है. हाँ, तो अगर किसी को एक्स्ट्रा मिट्टी चाहिए होगी तो बेझिझक बोलना, ठीक है? हाँ, और इवेंट अपना 3 घंटे, 3 तास है अपना इवेंट, ठीक है?
हा, घेणार घेणार.
3 घंटे में आपको खत्म करना है.
बघा, माती सर्वांना देतोय, शाडूची माती. गणपती बाप्पा बनवायला चालू केलेला आहे पोरांनी. हे बघा, मित्रांनो, आज गणपती शाडूच्या मातीचा गणपतीचं आयोजन केलेलं आहे लहान पोरांसाठी. त्यांचे आई वडील पण बनवायला बसलेले आहे. आज समजेल आपल्या पोरांच्या कलेचा गणपती कसा असेल. आज वेगवेगळ्या प्रकारचे गणपती बघायला भेटणार आहेत आपले बाप्पा. बघूया, जेणेकरून कोणाच्या मनात कुठला गणपती बनवायचा असेल ते बघता येईल. आपण बघूया. खूप उत्साहित झालेले आहेत. आता गणपतीचा मातीचा गोळा सर्वांना वाटप करत आहेत, हे बघा. आणि बघूया कोण कोण मूर्ती शेवटला मी दाखवणार, कोण कोण मूर्ती चांगले बनवल्या आहेत सर्वांचे दाखवणार आहेत गणपती बाप्पा, जेणेकरून त्यांना एक आवड निर्माण होईल. त्यासाठी मी हा व्हिडिओ बनवला आहे. चला बघूया. हे बघा, हे बघा. शकता, हे बघा, लहान लहान पोरं पण आलेत. बाप्पा कसे बनवतात, पुढच्या वर्षी ही पण बनवणार आहे असं वाटतंय. हे बघा, सर्व मग्न झालेत बनवण्यासाठी. गणपती बनवण्यासाठी तयार झालेले आहेत. हे बघा. हे बघा, चालू झालेला आहे. कोरीव काम चालू आहे. हे बघा. चालू झालेली आहे, जोरात तयारी चालू झालेली आहे पोरांची. बघूया आता आपण. बघू शकता, सर्व मग्न झालेले आहेत गणपती बनवण्यासाठी. हे बघा, आणि लहान पोरांचा उत्साह बघून मोठी माणसं पण गणपती बनवण्या आलेले आहेत. हे बघा, हे बघा, त्यांना पण राहावलं नाही. लहान पोरं गणपती बनवतात ते आपण पण सहभागी होऊ. बघूया काय करतात ते. हे बघा, मोठे त्यांच्या मुलांबरोबर त्यांचे वडील पण सहभागी झालेले आहेत. आणि आपल्या मंडळातले सर्व कार्यकर्ते बघा, सर्व मेहनत घेत आहेत. जागा फुल कचाकच मध्ये भरलेला आहे. बघूया, इथे पण सर्वजण बसलेले आहेत. कोण लहान पोरांबरोबर कोणाचे आई वडील आलेले आहेत, भाऊ आले आहेत, बहिणी आले आहेत. इथे पण बघा, गौरांग पण आता बनवायला घेतलं, मनावर घेतलेला आहे त्यांनी पण. हे बघा, राणी पण आलेली आहे.
आणि हे काय, आमच्या इथे ते होल्डिंग लावणारे ते पण आलेले आहेत वाटतं. बघा, हे पण गणपती बनवतात आहेत. हे बघा, काळोखात असल्याशिवाय काय दिसत नाहीये. लाईटीचा बंदोबस्त केला नाही अजून, मंडपाचं काम चालू आहे. बघू शकता, गणपतीचं चालू आहे काम. आणि मला असं वाटतंय हा गौरंग असं बनवतोय, मागून मला स्वामी वाटतं, ते स्वामीची प्रतिमा आहे असं वाटतंय, पण आता पूर्ण झाल्याशिवाय मी काही बोलू शकत नाही. बघूया, काम चालू आहे जोरात. बघूया, चालू आहे इथे. बघा, आता हिने पण गणपती बनवलेला आहे, अजून काम चालू आहे तिचा. अरे इथं बघ बाबा, हे इथे बघ. इथं अजून. हो, गणपती बनवलेला आहे चालू. आणि काकी पण आलेले आहेत आता गणपती बसवायला. बघा, जुन्या आठवणी आल्यात आपल्याला. हे बघा, जुन्या आठवणी. लाईट बघा, रावलं नाही इथे. बघा, आतमध्ये सर्व बनवतात आहेत आणि प्रत्येक जण आता बघा आतमध्ये बनवतोय. हे बघा, हे बघा. जुन्या आठवणी आल्या आता लहान पोरांना बघून त्यांचे आई वडील भाऊ पण बनवायला लागलेले आहेत गणपती बाप्पा जण देत आहेत. बाबू, दाखव तुझा गणपती, दाखव गणपती.
अजून वेळ आहे खूप आपल्याकडं, आरामात. अजून काय
दाखव घे. बघू आता प्रत्येक जण आपले आपले गणपती दाखवते. दीदी, तुझं नाव काय? हा, पूर्ण नाव? पाईक. दाखव काय गणपती बनवलाय. अरे, खूप छान असा गणपती बनवलाय. ठेवून दे तुझा इथे गणपती.
वर ये, वर इकडे.
हे बघ, इथं फोटो काढा. कुणी एक गणपती बनवलेला आहे, छान असा गणपती. बाबू, तुझं नाव काय? पूर्ण नाव? Building number? छान असं बनवलेलं आहे, आवडलं. प्रत्येक जण आता घेऊन येत आहे गणपती घेऊन येत. आता हे आलेले आहेत. मस्त अशी छान गणपतीची मूर्ती बनवलेली आहे. आपका नाम क्या है? हाँ, मस्त ऐसा गणपती वर रहते कहाँ आप? रहते कहाँ? कौन सा बिल्डिंग? नर्मदामध्ये राहतात आणि छान अशी मूर्ती बनवलेली आहे. आता प्रत्येक जण मूर्ती आणतोय. हे बघा, दीदीनी पण आणलेली आहे. येत राहिलेत. आता बाबूनी पण गणपती बनवलेला आहे. बघा, दिवा बिवा लावलाय. गणपती जमा होत आले मंडळामध्ये.
मित्रांनो, खूप दमलो आहे आता. बघू शकता सर्वांनी आता झालेलं आहे. तो आता आपल्या घरी चालला आहे आणि बघा भरपूर पाऊस पडतो. स्पर्धा ठेवलेली पर्यावरण पूरक फायनली झालेला आहे. आता बघूया आता आपण मित्र आहे, मित्र आहे, जाणून घेऊया कसं वाटतंय तुम्हाला, कसं वाटतं पर्यावरण मुक्त गणपती आपण आयोजन करतो शाडूच्या मातीपासून बनवण्याचं.
नमस्कार, नमस्कार. अशा ऍक्टिव्हिटी सगळ्यांनी प्लान केल्या पाहिजे. पोरांना आपलं संस्कृती कळली पाहिजे आणि कशा प्रकारे करतात आणि कसं होतं आणि सगळ्यांचं सांस्कृतिक कार्यक्रम एकत्र येण्याने किती चांगला होतो याच्याबद्दल आपण जाणीवपूर्वक हे सगळे कार्यक्रम राबवले पाहिजेत. आणि माझी मनातून अशी इच्छा आहे की याचे कार्यक्रम वेळोवेळी प्रत्येक प्रसंगाला व्हावेत. Not only Ganesh जयंतीला नाही तर गणेश जयंतीपासून दुर्गापूजा, त्याच्यानंतर दिवाळी, दसरा जे पण असतील ते असे कार्यक्रम केल्याने पोरांना मोबाईलपासून अलिप्त राहण्याचं एक कारण पण भेटेल आणि जी संस्कृती आपली दडपून चाललेली आहे ती बाहेर येण्यास उपयोग होईल. तर असे कार्यक्रम राबवल्याबद्दल मोरा संस्कृती गणेश मंडळाला माझे हार्दिक आभार, धन्यवाद, thank you.
बघितलं तुम्ही, आपण शाडूच्या मातीपासून बनवण्यासाठी गणपती बाप्पा सर्व लहान पोरांसाठी स्पर्धा ठेवण्यात आली होती आणि खूप लोकांचा प्रतिसाद भेटला की जेणेकरून आता 15 ऑगस्ट झालेला आहे, जे ते पोरं जाणार आणि मोबाईलवर राहणार, त्यापेक्षा एक उपक्रम राबवलेला आहे, सर्वांचा प्रतिसाद भेटलेला आहे. आता शेवटचा आपण बघूया प्रतिसाद गणपती बाप्पा देत आहेत, सर्व झाले आहेत घरी, आपण पण शेवट बघूया आणि मग भेटूया आपण पुढच्या. गणपती मंडळाने आयोजन केलेलं आहे शाडू मातीचं गणपती.
खूप छान केलं आहे, खूप हेल्प पण केलेली आहे मुलांनी, खूप सारे प्रतिसाद मुलांना दिलेला आहे.
मोबाईलवर असतात सारखे घरात मोबाईल, तुम्हाला कसं वाटलं?
आणि खरंच असं जुन्या गोष्टी नवीन आठवण लवकर आल्या मुलांना. तेव्हा प्रत्येक घरी मातीच्या जसं वस्तू बनवतात तशा आज मुलांना ते बघायला भेटले, खूप छान वाटलं.
आणि तुम्हीही पोरांचं बघून तुम्ही गणपती बनवलेला आहे, आम्ही बघितलंय,
हां, खूप छान केले, छान वाटलं.
छान वाटलं ना मित्रांनो? बघितलंय सर्वांना, आता त्यांच्या मुलांनी पण बघितलंय, तसं आयांना पण राहवलं ना आणि गणपती बनवायला लागलेले, त्यांनीही गणपती बनवलेला आहे. आता मी परत एकदा मंडपात आलेलो आहे, परत बघूया. मगाशी स्वामींची प्रतिमा बघितलेली आहे आणि हे स्वामीच वाटतात आहे, अजून चालू आहे त्यांचं काम. बघूया, जागा नाही म्हणून ते आत बसलेले आहेत. मस्त छान कलाकृती, काठी घेऊन डोळे काढत आहे, छान असं आपली कला दाखवत आहे. आणि ताई बघूया आता काय करतात ते, आपल्या जुन्या आठवणी आलेल्या आहेत.
लहानपणीच्या मोठी ताई आलेली आहे इथं.
पहिला आम्ही लहान असताना असंच गणपती बनवायचो आणि प्रत्येकाला समजलं पाहिजे शाडूच्या मातीचा गणपती अवश्य करा की पर्यावरण मुक्त असला पाहिजे. कसं वाटतंय तुम्हाला गणपती?
खूप छान, मला तर एकदम लहान झाल्यासारखं वाटतंय तुमच्या सगळ्यांमध्ये, मस्त एन्जॉय करते मी, पहिल्यांदा करते
छान. तुला कसं वाटतंय? बघा, सर्वांना आता आवड निर्माण झालेली आहे. हा बघा, यांनी पण गणपती दाखवा तुमचा. कसं वाटतंय गणपती बनवून तुम्ही? छान वाटलं. युट्यूबर आशिष सावंत, बघूया. आता सुरुवात केलेली आहे. बोलतात ना की सर्व झाल्यानंतर शेवटला येणारा हिरो. बघूया.
होणार होणार, नक्की होणार. युट्यूब वरनं बघूनच करतोय, युट्यूबर आहे म्हणून.
<laughs> हे काय बनवलं गणपती बघा. भाऊ, आता तुम्हाला हे बघून कसं वाटलं गणपतीचं, शाडूच्या मातीचं गणपती?
मुलं एवढ्या मुलं हे सगळी मुलं एवढे येऊन इकडे मीन्स प्रयत्न केलेला आहे गणपती बनवण्यासाठी तेवढ्या आतुरतेने, ते बघून चांगलं वाटलं. आणि असंच त्यांचं जे काय कला आहे त्याला उभार भेटेल याच्यातून आणि असंच आपल्या मोराजमध्ये कार्यक्रम होत राहायला पाहिजे.
आता जर आता 15 ऑगस्ट आहे आणि जर घरी गेले असते तर मोबाईलवरच राहिले असते.
बरोबर.
आई वडिलांना त्रास, मोबाईल मोबाईल. आता जेवढे गणपती करण्यामध्ये व्यस्त आहेत पोरं, तर आपल्या
आणि काहीतरी नवीन शिकायला भेटेल आणि एकमेकांशी संवाद पण होईल मुलांचं आणि ते खरंच चांगलं आहे आपल्यासाठी.
चला, भाऊंचं दोन शब्द ऐकलंय आपण. शाडूच्या मातीपासून गणेश मूर्ती बनवण्यासाठी सर्वांना सज्ज केलं होतं आणि त्यांनी आज बघितलंय, बघू शकता तुम्ही. तो चाललाय, गणपती झाले सर्वांच्या, आता घरी चालले जेवायला. हे बघा, या बारकीने आपल्या बनवलेला आहे गणपती बाप्पा शाडूच्या मातीचा, बघू शकता तुम्ही. नाव काय तुझं? पूर्वी कदम. चालेल, आता बनवलं. आता हे गणपती बाप्पाचा फोटो काढ, तुझं नाव सांग तिकडे आणि घरी जाऊन जेव मस्तपैकी. ओके, चल जा तिकडे. छान असे गणपती बनवलेले आहेत मस्त. आता मी तिथे शेवटचं तुम्हाला दाखवणार आहे गणपती बाप्पा कसे कसे बनवले प्रत्येकाने आपल्या डोक्याने. बघूया आता. त्या मातीपासून गणेश मूर्ती बनवण्यासाठी सर्वांना सज्ज केलं होतं आणि त्यांनी आज बघितलंय, बघू शकता तुम्ही. फायनली झालेले आहेत सर्वांचे गणपती, बघू शकता तुम्ही. सर्व बसले, जागा नाही म्हणून यांनी. बघूया आपण. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी मला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. चला बाय. काय म्हणतो, कसं वाटलं तुला लहान पोरांचं?
छान, खूप छान, चांगलं प्रकारे ऑर्गनाईज केलेलं आहे. चांगली इनिशिएटिव्ह घेतली आहे आपल्या मंडळाने, मोराज संकुल या मंडळाने.
गणपती
असे दरवर्षी काहीतरी लहानासाठी कार्यक्रम करावे ही माझ्याकडून अपेक्षा आहे.
चालेल, आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. चला बाय.